आपल्या शास्त्रामध्ये प्रत्येक समस्यावरती एक निवारण सांगितलेलं आहे, म्हणजे प्रश्न कुठलाही असो त्याचं उत्तर हे आपल्याला आपल्या शास्त्रामध्ये मिळतेच. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच आपण पाच वस्तू बघणार आहोत की ज्या आपल्या घरामध्ये जर आपण ठेवलं तर आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा राहते, घरामध्ये बरकत येते, त्यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी देखील टिकून राहते. नमस्कार, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo sambhvami. आज आपण ज्या वस्तू बघणार आहोत त्या वस्तू तो काही तुमच्या घरामध्ये असतील किंवा काही तुमच्या घरामध्ये नसतील, परंतु काही वस्तू आपल्या घरामध्ये असून नुसता उपयोग नाही, कारण की त्याचा जर का आपण योग्य पद्धतीने वापर केला नाही तर त्याचा काही फायदा होत नाही. तर अशाच वस्तू ज्या मी तुम्हाला आज सांगणार आहे, काही जे छोटे छोटे दोष आपल्याला काही कारणामुळे लागत असतात, तर ह्या गोष्टी जर का आपण आपल्या घरामध्ये ठेवल्या तर हे जे नकळत आपल्याकडून कधी चुका होतात त्याचे दोष देखील आपल्याला लागतात. तर ह्या वस्तू जर तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवल्या तर पन्नास प्रकारचे जे दोष आपल्याला लागत असतात त्याचं निवारण या वस्तूमुळे होतं. तर पहिली जी वस्तू आहे जी आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची आहे ती म्हणजे गाय आणि वासरू. खूप जणांच्या घरामध्ये देवघरामध्ये गाय आणि वासरू असेल किंवा खूप जणांच्या घरामध्ये नसेल, तर गाय आणि वासरू ही आपल्या घरामध्ये का ठेवायची आहे? कामधेनू गाय, कामधेनू गाय ही जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तेव्हा समुद्रमंथनाच्या वेळी कामधेनू गाय ही निघाली होती. तर गाय आणि वासरू आपल्या घरामध्ये जर का आपण ठेवली तर आपल्या घरामध्ये सुख शांती येते, त्यासोबतच माता लक्ष्मी आणि श्री गणेश यांची कृपा देखील आपल्यावरती राहते. आणि वासरूची मूर्ती घरामध्ये ठेवायला हवी, त्यासोबतच आपण हळदी कुंकाने रोज गाय आणि वासरूची पूजा करायला हवी. आपले नऊ ग्रह त्यामुळे संतुष्ट राहतात आणि नऊ ग्रह जर का संतुष्ट राहिले तर आपल्या घरामध्ये कधी कशाची कमतरताही भासत नाही. गाय आणि वासरू जर का तुम्ही तुमच्या शोकेसमध्ये ठेवत असाल तर गाय आणि वासरू यांची जागा खरं तर पाहायला म्हणजे तशी तुम्ही शोकेसमध्ये सुद्धा ठेवू शकता, परंतु जर आपण धातूची छोटी जी गाय आणि वासरूची मूर्ती आणतो ती आपल्या देवघरामध्येच ठेवायला हवी आणि तिची रोज पूजा करायची आहे. म्हणजे रोज गाय आणि वासरूला हळदी कुंकू लावायचं आहे, रोज पूजा करायची आहे. आणि कोणाकोणाकडे असं होतं की आता जुन्या म्हणजे गावाकडे गायी वगैरे येतात, परंतु आता शहरी भागामध्ये जर का गाय येत नसेल, आपण गाईला पोळी देऊ शकत नसेल, तर तुम्ही तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये जिथे गाय आणि वासरूची मूर्ती आहे तिथे देखील तुम्ही पहिली जी पोळी आपण बनवतो, छोटा नैवेद्य असा आपण बनवतो, तो आपण त्या गाय आणि वासरूला रोज द्यायचा. तुम्ही जी गाय आणि वासरूसाठी जी तुम्ही पोळी ठेवली आहे ती तुम्ही नंतर एखाद्या तुमच्या गच्चीवरती किंवा तुमच्या गॅलरीमध्ये कुठे पशुपक्षी येत असतील त्यांच्यासाठी तुम्ही ती पोळी ठेवून देऊ शकता. छोट्या छोट्या गोष्टीचं इम्प्लिमेंटेशन हे व्यवस्थित झालं पाहिजे तरच आपल्याला त्याचे फायदे होतात. त्यामुळे तुम्ही गाय आणि वासरूची मूर्ती तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवा, रोज तिला हळदी कुंकू लावा, तिची पूजा करा. त्या लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते, श्री गणेशांची कृपा आपल्यावरती होते, घरामध्ये सुख समृद्धी धनधान्याची कमतरताही आपल्याला भासत नाही. आणि वासरू यांची मूर्ती आपण आपल्या घरामध्ये का ठेवायला हवी? आपले जे नऊ ग्रह असतात ते आपण गाय आणि वासरूची मूर्ती जर आपल्या घरामध्ये ठेवली तर आपले ते नऊही ग्रह आपले मॅनेज होतात. त्यामुळे गाय आणि वासरूची मूर्ती आपण आपल्या घरामध्ये ठेवायला पाहिजे, तिची रोज हळदी कुंकाने पूजाही करायला हवी. ज्यांच्याकडे असेल तर खूपच चांगलं, पण ज्यांच्याकडे नसेल त्यांनी गाय आणि वासरूची मूर्ती ही तुम्ही तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये स्थापन करून घ्या. मध्ये दुसरी वस्तू ही असायला हवी ते म्हणजे रामचरितमानस, कारण हा ग्रंथ असा आहे की हा कलियुगामध्ये, आपण सध्या कलियुगामध्ये राहतो आणि कलियुगामध्ये हा ग्रंथ आपल्या घरामध्ये असायलाच हवा. त्याचं कारण मी तुम्हाला सांगते, कारण की एक वेळ तुलसीदास हे रामचरितमानस वाचत बसले होते, त्याची ती ग्रंथ चालू होता आणि अनेक जण त्यांची ती कथा ऐकण्यासाठी आले होते. एक माणूस एका वेश्याला तिथे घेऊन येतो आणि तुलसीदास आणि त्यांचा संबंध जोडतो, त्यांच्यावरती आरोप करतो. तर जे ऐकणारे जे कथेमध्ये बसलेले होते खूप जण लोक तिथून उठून जातात, म्हणजे जवळपास सगळे जण लोक तिथून उठून जातात, परंतु एक व्यक्ती अशी आहे की ती कथा ऐकण्यासाठी तिथेच बसलेली असते. तर कथा ही संपते आणि तुलसीदास त्यांना म्हणतात की तुम्ही का गेले नाही, तुम्ही का इथे बसलेला आहात. त्यावरती ते म्हणतात की रामचरितमानस कथा चालू आहे आणि मी ते ऐकणार, ती मी इथेच बसणार. ती जी व्यक्ती असते ती म्हणजे हनुमान मारुती. तर कलियुगामध्ये आपण राहतो, कलियुगामध्ये आपल्याला जर का आपल्या ज्या काही इच्छा असतील, आपल्याला सुख समृद्धी प्राप्त करायची असेल तर आपल्या घरामध्ये रामचरितमानस हा ग्रंथ असायला हवा. कारण कलियुगामध्ये भगवंताची प्राप्ती करणं ही अत्यंत सोपी आहे. कलियुगामध्ये नामस्मरण जरी आपण केलं किंवा ग्रंथ आपल्या घरामध्ये ठेवले, त्यासोबतच ग्रंथ नुसते ठेवायचं नाही, त्याचं वाचन देखील करायचं. आपल्याच्याने शक्य जेवढं आपण रोज एक पान दोन पान अशा प्रकारे एवढं आपण वाचन देखील त्याचं करायचं आहे. सगळेच ग्रंथ सगळ्याच गोष्टी ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहे, परंतु सगळ्याच गोष्टी आपण आपल्या घरामध्ये ठेवू शकत नाही किंवा सगळ्याच गोष्टी सगळ्या ग्रंथाचंच वाचन आपण आपल्या एका जन्मामध्ये तरी करणं शक्यच नाही. तर रामचरितमानस ही आपल्या घरामध्ये ठेवावं आणि त्याचं आपल्याच्याने शक्य तेवढं वाचन आपण आपल्या पद्धतीनेही करायला हवं. चरित्र मानस हा ग्रंथ लाल कपड्यामध्ये ठेवायचा आहे आणि वाचन झाल्याच्या नंतर परत तो लाल कपड्यामध्येच लपेटून ठेवायचा आहे. कुठलेही ग्रंथ कधीच उघड्या उघडे कधीच ठेवायचे नसतात, कारण की त्याची शक्तीही कमी होते. त्यामुळे कधीही ग्रंथ झाकूनच ठेवायचे. त्यामुळे तुम्ही रामचरितमानस हा ग्रंथ वाचल्याच्या नंतर तो ग्रंथ तुम्ही कपड्यामध्ये परत लपेटून ठेवायचा आहे. आणि त्यासोबतच म्हणजे कधीही आपण कुठलाही ग्रंथ वाचत असतो किंवा कुठलीही भगवंताची सेवा जेव्हा आपण करतो तेव्हा आपण लाभाची कधीच इच्छा करायची नाही. म्हणजे आपण मनुष्य तर आपण कधी कुणाचं काम केलं तो आपल्याला परतफेड करणार नाही, आपण तशी अपेक्षाही ठेवायची नाही. परंतु जेव्हा आपण भगवंताची सेवा करतो किंवा एखादे ग्रंथ वाचतो तर ईश्वर असा असतो की प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीचा आपला ठेवतो आणि आपल्याला शंभर पटीने हजार पटीने ते परत करत असतो. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी करून तर बघा, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये नक्कीच याचा फायदा व्हायला सुरुवात होईल. तिसरी गोष्ट आपल्या घरामध्ये अशी ठेवायची आहे ती म्हणजे तुळस. तुळशीला तुम्ही फक्त एक झाड समजू नका, तुळस ही अत्यंत महत्त्वाची आहे. तुळस ही देवी आहे, माता लक्ष्मीचं रूप आहे, ती हरिप्रिय आहे. तर तुळशीची पूजा आपण रोज नित्यनियम करतच असतो. म्हणजे देवपूजा झाली की आपण तुळशीला पाणी घालतो. देवपूजेचं पाणी कधीच तुळशीला टाकायचं नाही, कारण की ती माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. त्यामुळे चांगलं जे शुद्ध जल असते तेच आपण तुळशीलाही अर्पण करायचं आहे. तिची पूजाही करायची आहे. सोबतच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही तुळशीची पूजा करताना करायचा आहे. तुळसी हरिप्रिय आहे आणि तुळशीला आपल्या मनातल्या गोष्टी आपण सांगायच्या आहे. म्हणजे जसं आपण आपल्या मित्रमैत्रिणीला आपले सुखदुःख सांगतो त्याचप्रमाणे तुळशीला देखील आपण आपल्या मनातले सुखदुःख हे सांगायचे आहे. नक्कीच तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल, म्हणजे चांगले अनुभव तुम्हाला यायला सुरुवात होतील. कारण की तुळस ही फक्त झाड नाही, एक प्लांट नाही आहे. तुळस ही आपल्या शास्त्रामध्ये देखील तुळशीचं खूप महत्त्व सांगितलं आहे आणि आपल्या घरामध्ये तुळसी असायलाच हवी. त्यासोबतच तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करा आणि संध्याकाळी जेव्हा तिन्ही सांजेची वेळ असते, जेव्हा आपण देवाजवळ दिवा लावतो त्यासोबतच आपण तुळशीजवळ देखील दिवा लावायचाच आहे. त्याचा उपयोग आपल्या हेल्थसाठी देखील होतो. तुळस ही अँटीबायोटिक असते. तुळशी तुळशीचे पाने हे रोज सकाळी चार पाने जर खाल्ले तर कुठल्याच आरोग्याच्या समस्या देखील राहत नाही. काही वाईट स्वप्न जर तुम्हाला पडले असतील तर असं म्हणतात की सगळ्यात पहिले ते तुळशीजवळ जाऊन सांगावं. त्यामुळे तुम्ही तुळशीसोबत तुमचे सुखदुःख देखील शेअर करा. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये नक्कीच चांगला अनुभव यायला सुरुवात होईल. ती गोष्ट आपल्या घरामध्ये असायला हवी ती म्हणजे गंगाजल. गंगाजल हे तुम्हाला कुठल्याही जिथे पूजेची सामग्री मिळते तिथे तुम्हाला ते गंगाजल मिळून जाईल. ते गंगाजल आणल्याच्या नंतर आपण आपल्या घरामध्ये म्हणजे पाच सहा महिन्यानंतर त्याचा वापर करायचा नाही की वर्षातून काही सणवार असतील तेव्हाच आपण त्याचा वापर करायचा नाही, तर रोजच्या नित्यपूजेमध्ये देखील तुम्ही त्याचा वापर करू शकता. गंगाजल घ्यायचं आहे, थोडं त्यामध्ये थोडंसं आपलं साधं जल असते ते मिक्स करायचं आहे आणि त्याने तुम्ही श्रीकृष्ण असेल, महादेव असतील यांना तुम्ही त्यांचा अभिषेक करायचा आहे किंवा आपण देवपूजा करतो त्या पाण्यामध्येच तुम्ही गंगाजल हे मिक्स करायचं आहे आणि त्याने आपल्याला देवांना स्नान घालायचं आहे. गंगाजलाने जर का आपण आपल्या देवांना स्नान घातलं तर त्यामुळे आपल्याला सौभाग्य प्राप्ती होते, घरामध्ये सुख समृद्धी समाधानाची देखील प्राप्ती होते. ती गोष्ट जी आपल्या घरामध्ये असायला हवी ते म्हणजे मोरपंख. मोरपंखाबद्दल आपल्याला काही वेगळं सांगायची गरजच नाही, कारण मोरपंख एवढा खास आहे की तो भगवान श्रीकृष्ण आपल्या मुकुटामध्ये लावत होते. आपण लहान असताना आपल्या सगळ्यांनाच आठवत असेल तर मोरपंख आपण आपल्या पुस्तकांमध्ये ठेवायचो. त्यावेळी आपल्याला त्याचं महत्त्व माहीत नव्हतं, परंतु आता त्याचं महत्त्व कळते, त्याचे उपायही कळतात की मोरपंख ठेवणं आपल्या पुस्तकांमध्ये किंवा आपल्या घराच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये तुम्ही टॉयलेट बाथरूम सोडून तुम्ही मोरपंख हे ठेवू शकता. मोरपंख तुम्ही बेडरूममध्ये ठेवू शकता. बेडरूममध्ये जर का मोरपंख जर का आपण ठेवलं तर वैवाहिक जीवन हे अत्यंत सुखकारक होऊन जाते. वैवाहिक जीवनात ज्या काही अडचणी असतात त्या अडचणी दूर व्हायला सुरुवात होते. त्यासोबतच मोरपंख तुम्ही मुलांच्या टेबलवरती जिथे मुले अभ्यास करतात तिथे मोरपंख तुम्ही ठेवू शकता किंवा मुलांच्या पुस्तकामध्ये देखील तुम्ही मोरपंख हा ठेवू शकता. म्हणजे ह्या गोष्टी कितीतरी किती जरी ओल्ड फॅशन वाटल्या परंतु त्याचं महत्त्व काही कमी होत नाही. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये मोरपंख ठेवू शकता. त्यासोबतच तुमचा मेन डोअर जो असतो त्या मेन डोअरवरती तुम्ही तिथे देखील मोरपंख ठेवू शकता. शास्त्रामध्ये मोरपंखाचे अनेक फायदे सांगितले आहे. आपण आपल्या देवघरामध्ये मोरपंख ठेवलं किंवा पुस्तकांमध्ये, मुलांच्या टेबलवरती किंवा मेन डोअरवरती आपण जर मोरपंख ठेवलं तर आपल्या घरातील नकारात्मक एनर्जी दूर होते, नकारात्मक एनर्जी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यासोबतच ज्या काही सकारात्मक गोष्टी आहेत त्या आपल्या घरामध्ये व्हायला सुरुवात होतात. त्यामुळे तुम्ही ह्या पाच वस्तू घरामध्ये नक्की ठेवण्याचा प्रयत्न करा.